नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारील दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतोय याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे वळवणी, आवक आली एकशे सत्त्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोनपेठ, जात आहे एच सहा मध्यम स्टेपल, आवक आली एकशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल, आवक आली दोन हजार आठशे तीन क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा, जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार एकशे तेहतीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भिवापूर, जात आहे वरलक्ष्मी मध्यम स्टेपल, आवक आली सहाशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पासष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती, जात आहे लोकल, आवक आली पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे बासष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली तीन हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आली सातशे एकोणऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे वीस रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पंच्याण्णव रुपये. नंतरची बाजार समिती आहे वडवणी, आवक आली दोनशे सदुसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा, जात आहे एक एच चार लांब स्टेपल, आवक आली तीनशे ब्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आली चारशे तीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे रुपये. नंतरची बाजार समिती आहे सोनपेठ, जात आहे एस सहा मध्यम स्टेपल, आवक आली दोनशे दहा क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आली एक हजार तीनशे त्र्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे वीस रुपये. नंतरची बाजार समिती अकोला बोरगाव म्हणून जात आहे लोकल, आवक आली एकशे पस्तीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. नंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आली आठशे शहात्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.